ताम्हिणी घाट महाराष्ट्रातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ. मित्रांनो, ताम्हिणी घाट हे ठिकाण महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि लोकप्रिय ठिकाणांपैकी एक आहे. निसर्ग परंपरेने नटलेल्या या सुंदर अशा ठिकाणाला संपूर्ण भारत देशातून पर्यटक भेट देण्यासाठी येत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील ताम्हिणी या घाटाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ताम्हिणी हा घाट महाराष्ट्रातील जवळजवळ प्रत्येक व्यक्तीच्या परिचयाचा घाट असेल. सह्याद्री पर्वतरांगाच्या पश्चिम घाटांमध्ये वसलेले निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच ताम्हिणी घाट. पावसाळ्यामध्ये या ताम्हिणी घाटाचे निसर्ग सौंदर्य अप्रतिम असते. महाराष्ट्रातील बरेच निसर्गप्रेमी पर्यटक आपल्या सहलीचा या घाटामध्ये मनमुराद आनंद घेत असतात. ताम्हिणी घाटात जाण्यासाठी मुंबई गोवा या महामार्गाने कोलाडपर्यंत जावे लागते. ताम्हिणी घाटात अनेक निसर्गरम्य ठिकाणे आहेत, ज्यांना पाहिल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जाईल. मित्रांनो, या घाटामध्ये असलेल्या मुळशी धरणाचा देखावा हा अगदी पाहण्यासारखा आहे. कोलाड आणि मुळशी धरणाच्या मधल्या भागातच हा ताम्हिणी घाट वसलेला आहे. जसे जसे आपण हा घाट चढायला लागतो तसेच आपल्याला निसर्गाच्या सौंदर्यात हरवल्यासारखे वाटेल. पांढऱ्या शुभ्र ढगांनी झाकलेले डोंगर, मखमली हिरवेगार गलीचे, नयनरम्य धबधबे आणि वळणाच्या उताराने उतरणाऱ्या गाड्या पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाईल. मित्रांनो, जर तुम्हाला ही निसर्गाचं खरं सौंदर्य अनुभवायचं असेल तर नक्की ताम्हिणी या घाटाला भेट द्या. ताम्हिणी या घाटाला भेट देण्यासाठी पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त पर्यटकांची गर्दी असते. येथे येणाऱ्या पर्यटकांना या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध असल्याने नेहमीच मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी येत असतात. ताम्हिणी घाट पार केल्यानंतर पुढे आपल्याला देवकुंड नावाचा धबधबा पाहायला मिळतो. देवकुंड या धबधब्याचे सौंदर्य अप्रतिम आहे. हा धबधबा पाहण्यासाठी देखील पर्यटकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. खरोखरच ताम्हिणी घाटाचे सौंदर्य शब्दात सांगणे कठीण आहे. ताम्हिणी हा घाट पुणे शहरापासून 70 किलोमीटर तर मुंबईपासून 140 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण ताम्हिणी या घाटाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. ताम्हिणी घाट.